ईईएसएल देशभरात सौर ऊर्जेवर चालणारी कोल्ड स्टोरेज उभारणार आहे. 2000 रुपयांपेक्षा जास्त किमतीच्या यूपीआय पेमेंटवर कर लागेल का? आता बांगलादेशात अंडी आणि चिकन मिळणार नाही. मुंबईला स्मार्ट महानगर घडवण्यासाठी दक्षिण कोरियाचा हातभार लागणार आहे. कमाल तापमानात घट होणार आहे. अभिषेक नायर केकेआरमध्ये परतलेत. रिअल इस्टेट कंपनीतून करीना कपूर कमावणार आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज 20 एप्रिल, वार रविवार. तुम्ही ऐकत आहात ई सकाळ.कॉमचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे शेतकऱ्यांसाठी फायद्याची. सध्या देशातील शेतकऱ्यांकडून उत्पादित केला जाणारा कृषीमाल साठवण सुविधेअभावी वाया जातो. यासाठी एनर्जी एफिशियन्सी सर्व्हिसेस लिमिटेड ही केंद्र सरकारच्या मालकीची कंपनी देशभरात सौर ऊर्जेवर चालणारी शीतगृहांची सुविधा उभारणार आहे. त्यामुळे कमी खर्चात शेतकऱ्यांना ही उपलब्ध होणार आहे. देशभरात हंगामी शेती मोठ्या प्रमाणात केली जाते. त्यात बटाटा, कांदा, कोबीसह वेगवेगळ्या फळांचा समावेश आहे. शेतमाल काढणीला आल्यानंतर त्याला तत्काळ बाजारपेठ उपलब्ध होणे आवश्यक असते. मात्र त्या प्रमाणात बाजारपेठ न मिळाल्याने खराब होते. त्यामुळे EESL कडून कृषी मालासाठी सौर ऊर्जेवर चालणारी मायक्रो कोल्ड स्टोरेजची साखळी देशभरातील वेगवेगळ्या राज्यात उभारण्यात येणार आहे. त्याची सुरुवात हिमाचल प्रदेशपासून झाली असल्याचं EESLने म्हटलंय. या सुविधेच्या उभारणीचा खर्च कमी असून शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे यूपीआय पेमेंटची. गेल्या काही दिवसांपासून सोशल मीडियावर काही पोस्ट व्हायरल होत होत्या, ज्यामध्ये असा दावा केला जात होता की आता UPIद्वारे 2000 रुपयांपेक्षा जास्त रकमेच्या पेमेंटवर कर आकारला जाईल. जेव्हा हे प्रकरण अर्थ मंत्रालयापर्यंत पोहोचलं तेव्हा सरकारने या प्रकरणावरील लोकांचा गोंधळ दूर केला. 2000 रुपयांपेक्षा जास्त किमतीच्या यूपीआय व्यवहारांवर GST लादण्याचा विचार सरकार करत नसल्याचं सरकारने स्पष्ट केलं. 2000 रुपयांपेक्षा जास्त किमतीच्या यूपीआय व्यवहारांवर वस्तू आणि सेवा कर लादण्याचा विचार सरकार करत असल्याच्या वृत्तांचं स्पष्टीकरण देताना अर्थ मंत्रालयाने म्हटलंय की हे पूर्णपणे खोटं, दिशाभूल करणारं आणि निराधार आहे. सध्या सरकारसमोर असा कोणताही प्रस्ताव नाही. व्यापारी सवलत दर सारख्या काही शुल्कांवर GST आकारला जातो. सरकार UPIवर कर लादण्याचा विचार करत असल्याच्या वृत्तानंतर अर्थ मंत्रालयाने हे स्पष्टीकरण दिलंय. केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळाने जानेवारी 2020 पासून ग्राहक ते व्यापारी यांच्यातील यूपीआय व्यवहारांवरील MDR काढून टाकलाय. मंत्रालयाने म्हटलं आहे की सध्या यूपीआय व्यवहारांवर कोणताही MDR आकारला जात नाही. या व्यवहारांवर कोणताही GST लागू नाही. यूपीआय व्यवहारांमध्ये झपाट्याने वाढ झाली आहे.
पॉडकास्टची तिसरी बातमी आहे बांगलादेशमधील एका निर्णयाची. बांगलादेशमध्ये अंडी आणि चिकन खाणाऱ्या लोकांना लवकरच मोठा धक्का बसू शकतो. बांगलादेश पोल्ट्री असोसिएशनने मे 2025 पासून अंडी आणि चिकन उत्पादन पूर्णपणे बंद करण्याची घोषणा केली आहे. हा निर्णय कथित सिंडिकेटच्या निषेधार्थ घेण्यात आलाय, जो असोसिएशनच्या मते संपूर्ण पोल्ट्री उद्योग ताब्यात घेण्याचा कट रचतोय. बीपीए अध्यक्षा सुमन हवालदार यांनी 17 एप्रिल रोजी एक प्रेस रिलीज जारी करून म्हटलंय की जोपर्यंत सरकार या सिंडिकेटला तोडण्यासाठी ठोस पावलं उचलत नाही, तोपर्यंत अंडी आणि चिकनचं उत्पादन होणार नाही. त्यांनी आरोप केला की काही मोठ्या कॉर्पोरेट कंपन्या केवळ पिल्ले, औषधे आणि खाद्य यांच्या किमती नियंत्रित करत नाहीत, तर संपूर्ण अंडी आणि चिकनची बाजारपेठ काबीज करतायत. असोसिएशनचं म्हणणं आहे की सरकार आणि नियामक संस्थांच्या मौनामुळे या कंपन्या उघडपणे बाजारपेठ काबीज करतायत. यामुळे लहान आणि मध्यम आकाराच्या पोल्ट्री फार्मना मोठं नुकसान सहन करावं लागतंय. दररोज शेकडो फार्म बंद पडतायत. यामुळे केवळ शेतकऱ्यांच्या उपजीविकेवर परिणाम झाला नाही, तर देशाच्या अन्न सुरक्षेलाही धोका निर्माण झालाय. जर ही उत्पादन बंदी लागू झाली तर त्याचा थेट परिणाम सामान्य ग्राहकांना होईल. देशभरात अंडी आणि चिकनची मोठी टंचाई निर्माण होऊ शकते, ज्यामुळे किमती प्रचंड वाढण्याची शक्यता आहे. सध्या तरी बीपीएने सरकारकडे हा मुद्दा गांभीर्याने घेण्याची आणि या कॉर्पोरेट सिंडिकेट्सच्या भूमिकेची चौकशी करण्यासाठी तात्काळ एक चौकशी समिती स्थापन करण्याची मागणी केली आहे. जर असं झालं नाही तर मे महिन्यापासून उत्पादन बंद केल्याने देशभरात कुक्कुटपालन संकट निर्माण होऊ शकतं, ज्याचा परिणाम केवळ शेतकऱ्यांपुरता मर्यादित राहणार नाही, तर सामान्य जनतेलाही त्याची मोठी किंमत मोजावी लागेल. पॉडकास्टची चौथी बातमी आहे स्मार्ट शहर मुंबईची. मुंबई हे जागतिक मानकांनुसार स्मार्ट शहर बनवण्यासाठी दक्षिण कोरियाचा हातभार लागणार आहे. त्या अनुषंगाने दक्षिण कोरियाच्या शिष्टमंडळाने मुंबई महानगर प्रदेश क्षेत्र विकास प्राधिकरणाचे आयुक्त संजय मुखर्जी यांची नुकतीच भेट घेऊन विविध विषयांवर चर्चा केली. या शिष्टमंडळात दक्षिण कोरियन सरकारमधील अधिकारी, उद्योजक, शहर नियोजन तज्ज्ञ आणि शिक्षण क्षेत्रातील तज्ज्ञांचा समावेश होता. भविष्याच्या दृष्टीने नवकल्पनांवर आधारित शहरी परिसंस्था घडवण्यासाठी शहरांचा योग्यपणे विकास होणे आवश्यक आहे. त्यानुसार पायाभूत सुविधांचे आधुनिकीकरण, वाहतूक उपाययोजना आणि गुंतवणूक सुलभतेसाठी सहकार्य वाढवणे यावर बैठकीत चर्चा करण्यात आली. भारत कोरिया सहकार्य वाढत असताना आणि शाश्वत विकासासाठी असलेल्या सामायिक दृष्टिकोनामुळे हे सहकार्य मुंबईला जागतिक दर्जाचे स्मार्ट शहर बनवण्यासाठी महत्त्वपूर्ण टप्पा ठरणार आहे.
पॉडकास्टची पाचवी बातमी आहे राज्याच्या हवामानाची. कमाल तापमानात घट होणार असल्याचा अंदाज कुलाबा वेधशाळेने व्यक्त केलाय. कमाल तापमानात 3 ते 4 अंशाची घट होण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. यामुळे हे तापमान 37 अंशांवरून 34 अंशांपर्यंत खाली येईल असा अंदाज वेधशाळेने वर्तवलाय. पुढील 24 तासांसाठी वर्तवलेल्या अंदाजानुसार शहर आणि उपनगरात आकाश निरभ्र राहील. कमाल आणि किमान तापमान अनुक्रमे 34 अंश सेल्सिअस आणि 25 अंश सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातून. भारतीय संघातून गच्छंती करण्यात आलेले फलंदाजीचे प्रशिक्षक अभिषेक नायर IPLमध्ये पुन्हा कोलकाता संघात परतलेत. कोलकाता संघाकडून याची माहिती देण्यात आली आहे, परंतु ते कोणत्या जबाबदारीत परतलेत हे स्पष्ट करण्यात आलेलं नाही. Welcome back home Abhishek Nayar अशी पोस्ट कोलकाता नाईट रायडर्स संघाने एक्सवर केली आहे. 2024मध्ये कोलकाताने IPL करंडक जिंकला तेव्हा नायर सहाय्यक प्रशिक्षक होते. कोलकाता संघाची अकादमी तयार करण्यात त्यांचा मोलाचा वाटा राहिलाय. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे बॉलिवूड अभिनेत्री करीना कपूरची. मुंबई स्थित रिअल इस्टेट कंपनी JP इन्फ्राने बॉलिवूड अभिनेत्री करीना कपूरला ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्त केलंय. JP इन्फ्राने मुंबई मेट्रोपॉलिटन रिजनमध्ये अनेक रिअल इस्टेट प्रकल्प विकसित केलेत. JP इन्फ्राचे व्यवस्थापकीय संचालक शुभम जैन म्हणाले, करीना कपूर हे एक असं नाव आहे जे भव्यता आणि उत्कृष्टतेने परिपूर्ण आहे. हे गुण JP इन्फ्राच्या तत्वज्ञानाशी पूर्णपणे सुसंगत आहेत. यावर करीना कपूर म्हणाली, JP इन्फ्रासोबत जोडल्याबद्दल मला खूप आनंद होतोय. हा एक असा ब्रँड आहे ज्याने रिअल इस्टेट उद्योगातील मानके सातत्याने उंचावलीत. अहवालानुसार करीना कपूर 485 कोटी रुपयांच्या मालमत्तेची मालक आहे. तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल की ती दरवर्षी 10 ते 12 कोटी रुपये कमावते. हे होतं esakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Vrushal Karmarkar.